नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा 6 डिसेंबरचा आपण चाळीसगावचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो. बैल बाजार जो आहे हा बायपास जवळ भरलेला आहे मित्रांनो. हा बाजारामध्ये नाही आहे, बायपास जवळ भरलेला आहे. बायपास मी गुगल मॅपचं लोकेशन तुम्हाला देऊन देईन. चाळीसगावच्या बाहेर हा बाजार भरलेला आहे बायपासला. गुगल मॅपचं लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल मी. तिथून तुम्ही इथं लोकेशनला येऊ शकता. या ठिकाणी शर्यत पण भरत असते मित्रांनो, दर बुधवारी शर्यतीच्या ठिकाणी हा बाजार भरलेला आहे. तर काही कारणामुळे, काही काम चालू असल्यामुळे या ठिकाणी हा बाजार भरलेला आहे मित्रांनो 6 डिसेंबरचा. गुगल मॅपचं लोकेशन मी टाकून देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. तर बघूया आजच्या बाजारामध्ये कसे काय बैल आलेले आहे, किती किती किमतीचे बैल आहे. एकदा नजर टाकूया थोडं बहुत. बघू शकता पूर्ण दूर दूरपर्यंत हा बाजार भरलेला आहे मित्रांनो. अंकुश दादा, काय किंमत सांगता यांची?
बोलो दादा. यांचे सांगायला आपण 51,000 रुपये दादा फक्त.
51,000 रुपये.
हो.
कसे आहे दाताला?
हो.
दाताला कसे?
दादाला करता ते सगळे कामाला चालू आहे.
पूर्ण कामाला चालू आहे का?
हो, जास्त नाही सांगायला, सांगायला आपण 55-60 हजार रुपये सांगतो. 51,000 रुपये द्यायचे फक्त.
51,000 रुपयाला पूर्ण कामाची गॅरंटी.
हो, सगळे कामाला चालू आहे. हो.
बरं, बघू शकता मित्रांनो, जोडी कामाची आहे.
बच्चू काका, पावती जमा करा.
बघू शकता ही पूर्ण दावण आहे मित्रांनो अंकुश दादाची. बघू शकता इथं.
7-8 वासरे.
हा, काय काय किमतीचे बाबा आहे? काय काय किमतीचे?
हे 25ला, हा 30ला, हा 22ला, हा 20ला, हा 25ला, हा 25ला.
22ला, 20ला, 25ला, 25ला. दाताला सगळे आधार आहे काय?
हो, एकदम कवळे बच्चे, 6-6 महिन्याचे बच्चे हो.
हां, 6-6 महिन्याचे बच्चे, कवडे बच्चे आहे मित्रांनो. बघू शकता दाताला सगळे आदात आहे. 20, 22, 25 अशा भावाचे मित्रांनो हे बघू शकता. बघून घ्या वासरं कसे येतं. बघू शकता पूर्ण दावण आहे त्यांची.
ते आमच्या भाऊचा काढून घ्या. आजीचा भाव इधर. ते आमच्या भाऊचा काढून घ्या.
असं आहे का?
ते आमच्या भाऊचा थोडा नुसता थोडा भाऊचा हात का.
काढला ना, काढला ना. दादा हे कसे आहे दाताला? दाताला 6-6 दाती आहे का?
सहा सहा जाती ती.
कामाला चालेल का पूर्ण?
पूर्ण कामाला चालू.
पूर्ण कामाला चालेल मित्रांनो. बघू शकता जोडी एक नंबर आहे, पूर्ण कामाची गॅरंटी. दाताला 6-6 दाते. काय किंमत सांगता यांची?
सांगायची 1.25 ती.
1.25 का? मी बघू शकता मित्रांनो, सांगायचे 1.25 आहे. बघू शकता जोडी एकदम क्वालिटी डायरेक्ट. बघू शकता सांगायचे 1.25 आहे. कामाची पूर्ण गॅरंटी, जोडी एक नंबर आहे. 1.25 सांगायचे आहे का?
हा, एकच्या वर देऊन द्यायची.
कितीला आहे मग फायनल? एकच्या वरती का? एकच्या वरती होऊन जाणार आहे मित्रांनो. बघू शकता जोडी क्वालिटीची एकदम. 6-6 दाते, पूर्ण कामाला चालू आहे म्हणे. हे कसे आहे दाताला? हे बी 6-6 दाते का? हे पण चालेल का पूर्ण कामाला?
हा, संपूर्ण कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो. बघू शकता.
यांची काय किंमत सांगताय भाऊ?
त्यांची 1.18.
1,18,000. बघू शकता मित्रांनो, 1,18,000 रुपये किंमत. ही पण जोडी एक नंबर आहे बघा, 1,18,000. ही पण जोडी एक नंबर आहे. ही पण जोडी एक नंबर आहे. बघू शकता. कितीला होतील मग फायनल तरी पण?
का भाऊ?
फायनल कितीला होतील हे?
ते 96 97ला मागते, एकच्या वर देऊन देऊ.
96 97 मागलाय का मागताय एकच्या वरती. बघू शकता मित्रांनो, जोड्या एक नंबर आहे. किती जोड्या आणल्या तुम्ही? त्या पण आहे आपल्या?
हा, ते पण.
बघू शकता मित्रांनो, मागची काय बघू शकता, हे झुपलेली बी मित्रांनो बघा.
ते मागची.
बाबा, हे कसे दाताला? कसे दाताला हे?
हे दाताला साधा त्या करतात.
साधा तो तिकडचा साधा ते मित्रांनो, करदा ते बघू शकता. आणि हे कसे आहे मागचे?
ते सहा सहा जाते.
सहा सात ते काही बी. बघू शकता मित्रांनो, सहा सात ते पण.
अरे थोड़े आगे होते लगा, पीछे खड़ रहेंगे ना भाई. हो बावन आगे बैलों के गांडा उधर कर.
पूर्ण बाजार दाखवणार मित्रांनो. खूप मोबाईल नंबर सांगून दे बरं का.
9765 04 5116.
9765 04 51 16. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. बघू शकता, टाकून दिले तुम्हाला. आता तुम्हाला मी बाकीचे बैल दाखवतो अजून शेतकऱ्यांचे.
कोणता?
हो, कसे दाताला? दाताला कसे करतात का?
करदात.
काय किंमत सांगता यांची?
31.
31. बघू शकता मित्रांनो, जोडी एकदम मोठ्या मापाची, 1,30,000 किंमत सांगायची बघा. कामाची पूर्ण गॅरंटी का? गाडी वक्कर फुल गॅरंटी हा.
पूर्ण गॅरंटी. हो,
कितीला होतील मग फायनल?
फायनल करून टाकू सर्व सर थोडीफार.
कितीला मागताय तरी?
मागणी आता मागताय तिकडच्या 40ला.
40ला. एकाची मागणी झाली का? म्हणजे एकाची मागणी झालेली मित्रांनो 40ला. बघू शकता. शेतकरी का तुम्ही? शेतकरी कुठले तुम्ही?
धरणगाव, जळगाव जिल्हा.
धरणगावचे आहे का? धरणगावचे मित्रांनो. बघा, जोडी मोठ्या मापाची मित्रांनो, एकदम क्वालिटीची एकदम. दादा, मोबाईल नंबर सांगा.
8208687892.
92. तर मित्रांनो, जोडी बघून घ्या एक तुम्ही. बघा, जोडी एकदम मोठ्या मापाची आहे.
4 महिन्याची गॅरंटी, बैलाही मारलं तरी.
तरी पूर्ण गॅरंटी आहे. हाईट काय असेल तरी पण यांची काय सांगू शकता?
6 फूटच्या वरती येतो.
6 फूटच्या वरती आहे का? बघू शकता मित्रांनो, नक्की कॉन्टॅक्ट करा. जोडी क्वालिटीची एकदम. ठीक आहे. हे बघा, पूर्ण आदात वासर आहे.
आपला घे ना, द्या ना एखादी.
किती वासर आहे आज?
आज भाऊ 6 8 वाजता आहे, 8.
8 वासर आहे का?
हा.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण पंकज दादा त्यांची आहे. काय किंमत सांगता याची?
याची सांगायला 35,000 आहे.
35,000 रुपये का? दाताला आदत आहे का आपण?
आधा दादा सगळे आधाच बच्चे.
आदत सगळे आदत बच्चे आणले मित्रांनो आज. 35,000 रुपये. काय कमी जास्त होईल का 35 मध्ये?
हा मग होईल ना, मान सन्मान ठेवू ना.
मान सन्मान ठेवू. बघू शकता मित्रांनो, पूर्ण दावण आहे त्यांची,
सगळ्या क्वालिटीचा माल आहे.
पूर्ण क्वालिटीचा माल आहे.
हा.
हा पण आपला आहे का
हा आपलाच आहे तो पण शर्यतीसाठी तो स्पेशल.
स्पेशल? काय किंमत सांगता याची?
सगळे मात्र शर्यतीचे त्याची.
35 काय याची बी? 35. बघू शकता मित्रांनो, 35,000 रुपये. पूर्ण वासरांचं स्पेशलिस्ट आहे मित्रांनो, पूर्ण वासर आणत असतात बाजारामध्ये.
जोड आहे त्यांची जोड.
जोड आहे काही?
छप. दोघं रामश्याम आहे ते.
बघू शकता मित्रांनो. मोबाईल नंबर सांगून द्या.
मोबाईल नंबर 8080825907, पंकज बोराडे.
पंकज बरोबर. नक्की वासरं स्पेशल आणत असता मित्रांनो पूर्ण बाजारामध्ये. बघू शकताय, पूर्ण वासरं तुम्हाला दाखवून दिले मी पहिले बी. हे बघा, हे वासरं पूर्ण त्यांच्यावाले आहे. मागच्या वेळेस बी त्यांच्यावाले भरपूर वासरं विकले गेले होते. आपण व्हिडिओ टाकला होता मगाशी. बघू शकता, बाजारामध्ये कमी प्रमाणात शेतकरी आले मित्रांनो, कारण की हा बाजार पूर्ण गावाच्या बाहेरून जातो, त्याच्यामुळे थोडं इफेक्ट पडतो बाजारावर. चाळीसगाव बैल बाजारापासून 6 किलोमीटरवर बाहेर पडतो मित्रांनो बाजार. दादा, काय किंमत सांगता यांची?
75.
75,000. कसे दाताला?
4-4 आहे.
4-4 दात आहे का? बघू शकता मित्रांनो, 75,000 रुपये. दाताला 4-4 दात आहे. गाडीला चालू आहे का? गाडीला वगैरेला फक्त गाडीला का? गाडीला चालू आहे मित्रांनो, बघा गाडीला चालू आहे मित्रांनो. बघा, छोटू शेटींचे दावण आहे मित्रांनो, छोटू शेट बघा.
एक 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 सोड.
कसे दाताला सगळे? सगळं आरवाद आहे का?
आधा ते
काय किमतीचे आहे, काय भावाचे?
काय एकाचे सांगायला 40 आहे, जोडीचे 80.
40,000 रुपये का? जोडीचे 80. एकाचे 40,000 रुपये मित्रांनो, बघू शकता, जोडीचे 80,000 रुपये.
द्या भाऊ ना.
दाताला सर्व आता ते बघा जोडी. हे पण शर्तीचे वस्त्र आणत असतात बऱ्यापैकी चांगल्यापैकी स्पेशल.
मग आधी.
हे बघा, दावण आहे त्यांची पूर्ण आहे.
तर मित्रांनो, आपण जे व्हिडिओ टाकणार आहे शॉर्ट व्हिडिओ पण टाकणार आहे, कारण की एवढा मोठा फार मोठा व्हिडिओ होऊन जातो. शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करू एकदम भारी भारी. तर बघा बाजार असा भरलेला आहे. शॉर्ट व्हिडिओमध्ये जे आपण मला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या जोड्या दिसतील त्यात व्हिडिओ काढत राहीन मी शॉर्ट आणि टाकत राहीन इंस्टाला, फेसबुकला. इंस्टाला तुम्ही फॉलो केलं नसेल तर इंस्टाला पण फॉलो करून घ्या. इंस्टाला पण आपली ID आहे khandesh agro, सर्च करा, नक्की फॉलो करा तिथे. तर अजून एक आपण व्हिडिओ लॉंग व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू, सौदे वगैरे कसे होतात, वासर वगैरे कसे. ठीक आहे, बघून घ्या बाजार आजचा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट पण पुढील पण एक आपला पार्ट येणार आहे, शूट करण्याचा प्रयत्न करेल मी. बघून घ्या बाजार. बाजारामध्ये एकदम शांतता आहे, डायरेक्ट बघू शकता एकदम शांतता आहे. आता शेतकरी येतील हळूहळू.